मंदिरातील दानपेटीसह साहित्य चोरणारे जेरबंद. सोलापूर न्यू पाचापेठ येथील अण्णाभाऊ साठे नगरातील नवनाथ युवक मंडळाच्या देवीच्या मंदिराचा दरवाजा उघडून तेथील दानपेटी व पितळीची भांडी, चांदीची मूर्ती चोरून नेणाऱ्या दोघांना सदर बाजार पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने जेरबंद केले आहे. त्यांच्याकडील चोरीचे साहित्य देखील पोलिसांनी हस्तगत केले आहे. संशयित चोरटे अनिल किसनसिंग कल्लावाले, राहणार बापूजी नगर, सोलापूर व अनिल अशोक झुंजारे, राहणार उत्तर सदर बाजार, लष्कर या दोघांनी न्यू पाचापेठ परिसरातील मातंग देवीच्या मंदिरातून दानपेटी व अन्य साहित्याची अठरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान चोरी केली होती. शांतीलाल भोलेनाथ साबळे यांनी सदर बाजार पोलिसात फिर्याद दिली होती. सहाय्यक फौजदार औदुंबर आटुळे, पोलीस हवालदार राजेश चव्हाण, सागर सरतापे, संतोष पापडे, पोलीस शिपाई सागर गुंड, उमेश चव्हाण, हणमंत पुजारी, अनमोल लठ्ठे हे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करीत होते. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्रीच्या सुमारास गस्त सुरू असताना संत तुकाराम चौकात दोघे जण दुचाकीवर एम एच तेरा जी तेहतीस सदोतीस संशयितरित्या थांबलेले दिसले.